नमस्कार, Pooja's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण panipuri तर नेहमीच खातो, पण पाणीपुरीपासूनच आज मी चीझी पिझ्झा panipuri बनवलेली आहे. तर त्यासाठी इथे मी रेडीमेड panipuri घेतलेली आहे. तुम्ही घरीही panipuri बनवून तयार करू शकता. तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला आपल्याला panipuri तळायची आहे. panipuri टाकल्यानंतर एकसारखं हलवत तळून घ्यायची, त्यामुळे त्यामुळे छान अशी तळली जाईल. एक एक करत बसतील तेवढ्या panipuri टाकून मी तळून घेतलेल्या आहेत. आता बाजूला ठेवून देऊया. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा बटर टाकायचं. बटरऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. बटर मेल्ट झालं की यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा, बारीक कट केलेली शिमला मिरची, टोमॅटो हे सर्व टाकून झाल्यानंतर बटरमध्ये आपल्याला हे थोडा वेळ परतायचं आहे. सर्व एकसारखं हलवून मी परतून घेतलेलं आहे. यामुळे भाज्या थोड्याशा सॉफ्ट होतील. तुम्ही या प्रकारे एक वेळेस करून बघा, तुम्हाला हे आवडेल आणि लहान मुलेही आवडीने खातील. नवीन काहीतरी तयार केलेलं आहे. चव थोडीशी पाणीपुरीचीच आहे, पण खायला खूप छान लागतं. परतून झाल्यानंतर यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचं, त्यानंतर ऑरिगॅनो, परत हे सर्व मिक्स करायचं. आता यामध्ये पिझ्झा सॉस टाकायचा आहे. इथे मी एक चमचा पिझ्झा सॉस टाकलेला आहे. पिझ्झा सॉस टाकून झाल्यानंतर मिक्स करायचं. मी नवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये चीज टाकायचं आहे. इथे मी मॉझरेला चीज वापरलेला आहे. तुमच्याकडे जे कोणी कोणतं चीज असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर थोडंसं मियोनीज टाकायचं आणि परत हे सर्व छान असं मिक्स करायचं. थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता बाजूला काढायचं, गॅस बंद करायचा. तयार panipuri आपल्याला मधोमध कट करायची आहे. बतईने इथे मी अशा प्रकारे panipuri कट करून घेत आहे. सर्व panipuri याच प्रकारे कट करून ठेवायच्या आहेत. panipuri सर्व कट करून घेतल्या. आता यामध्ये सुरुवातीला चीज टाकायचं. चीज जास्त आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. सर्व पाणीपुरीमध्ये मी चीज टाकून घेतलं. आता चीज टाकून झाल्यानंतर आपण तयार केलेलं मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये इतरही आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. मटार, गाजर हे सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. सर्व पाणीपुरीमध्ये टाकून झाल्यानंतर परत वरतूनही थोडंसं चीज टाकायचं. सगळीकडे चीज टाकून झाल्यानंतर इथे मी बारीक शेव टाकलेली आहे. या प्रकारे तुम्ही एक वेळेस panipuri नक्की बनवून खा, तुम्हाला हे आवडेल. अशा प्रकारे आपली चीझी पिझ्झा panipuri तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.